लिंकिंगच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट थांबवा. शेतकऱ्यांना युरिया खत खरेदी करताना जबरदस्तीने इतर महागडी रासायनिक खते, लिक्विड खते किंवा कीटकनाशके घेण्या लावल्याच्या लिंकिंग या बेकायदेशीर प्रथेविरोधात अखिल भारतीय ग्राहक पंचायत मौदा तालुक्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. या संदर्भात अखिल भारतीय ग्राहक पंचायतने तहसीलदार मौदा यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना चार नोव्हेंबर रोजी निवेदन दिलं असून या प्रथेमुळे शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचं नमूद केलंय. लिंकिंग म्हणजे काय? युरिया खत मिळवण्यासाठी विक्रेते शेतकऱ्यांना इतर खते किंवा कीटकनाशके जबरदस्तीने विकतात. युरिया हवा असेल तर इतरही उत्पादने घ्यावीच लागतात असा दबाव टाकला जातो. परिणामी शेतकऱ्यांना गरज नसलेली आणि महागडी उत्पादने विकत घ्यावी लागतात. या बेकायदेशीर पद्धतीमुळे शेतकऱ्यांचा खर्च वाढतो आणि नफा घटतो असा आरोप करण्यात आलाय. ग्राहक पंचायतने म्हटलं आहे की खत विक्रेते आणि उत्पादक कंपन्यांच्या संगनमताने बाजारात कृत्रिम टंचाई निर्माण केली जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसतो. प्रमुख मागण्या: युरिया खत विक्री दरम्यानची लिंकिंग प्रथा तात्काळ बंद करावी. युरिया खत स्वतंत्रपणे आणि मागणीनुसार उपलब्ध करून द्यावे. गैरप्रकार करणाऱ्या विक्रेत्यांवर कठोर कारवाई करावी. संबंधित खत कंपन्यांना दंडात्मक नोटीस देऊन नियंत्रण आणावे. या प्रथेने अन्नदात्यावर अन्याय होत असून शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ हस्तक्षेप करावा, अशी ठाम मागणी अखिल भारतीय ग्राहक पंचायत मौदा तालुक्याने केली आहे. निवेदन सादर करते विदर्भ प्रांत प्रसिद्धी प्रमुख तुकाराम लुटे, तालुकाध्यक्ष दिनेश ढोबळे, सचिव अजय मते, उपाध्यक्ष दिगंबर बांगडकर, सहसचिव महेंद्र चकोले, कोषाध्यक्ष डॉक्टर सुनील बोरकर, पर्यावरण आयाम प्रमुख गुलाब तुरणकर तसेच संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.